शिवराज्याभिषेक दिनी बहिर्जी नाईक यांच्या समाधीची स्वच्छता, इस्लामपुरातील मामा भाच्यांचा अनोखा उपक्रम. शिवराज्याभिषेक दिन विविध ठिकाणी विविध कार्यक्रमांनी उत्साहात साजरा करण्यात आला. मात्र छत्रपती शिवाजीराजांच्या स्वराज्यासाठी बलिदान देणाऱ्या आणि स्वराज्याच्या गुप्तहेर विभागाचे प्रमुख असणाऱ्या बहिर्जी नाईक यांच्या समाधी आणि बाणूरगड परिसराची स्वच्छता करत इस्लामपूरच्या मामा आणि भाच्यांनी अनोख्या पद्धतीने शिवराज्याभिषेक दिन साजरा केला. मामा अमरनाथ शहाजी मंगसुळी येळावी आणि भाचे समर्थ सुधीर बंडगर इस्लामपूर आणि शौर्य किशोर हराळी वांगी या भाचे विद्यार्थ्यांनी स्वच्छतेला महत्त्व देत गडाची आणि समाधी परिसराची शिवराज्याभिषेक दिनी स्वच्छता करत स्वच्छतेचा आणि ऐतिहासिक वास्तूचा संवर्धनाचा आदर्श समाजासमोर ठेवला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य स्थापना विस्तारकामी अनेक मर्द मराठी मावळ्यांनी आपले आयुष्य स्वराज्यकामी समर्पित केले होते. असंख्य मावळ्यांच्या बलिदानातून स्वराज्य स्थापन झाले. शिवरायांचा तिसरा डोळा समजल्या जाणाऱ्या गुप्तहेर बहिर्जी नाईक यांचे इतिहासात अनन्यसाधारण महत्त्व आहे. युद्धाच्या प्रसंगी निर्णय घेण्यात बहिर्जी नाईक यांनी शत्रुकोटातून आणलेली गुप्त माहिती शिवरायांना उपयोगी पडत असे. त्यांची समाधी बाणूरगड, तालुका खानापूर, जिल्हा SANGLI येथे आहे. शालेय विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करत मामा अमरनाथ मंगसुळे यांनी भाचे समर्थ बंडगर आणि शौर्य हराळे यांनी समाधी परिसरातील पालापाचोळा, प्लास्टिक पिशव्या काढून टाकत स्वच्छता केली, तसेच समाधीची पूजा केली. अनेक ऐतिहासिक ठिकाणी पुरातन आणि शिवकालीन वास्तूंची स्वच्छता संवर्धन करणे गरजेचे आहे. आज पर्यटक बिसलरी बाटल्या, प्लास्टिक पिशव्या टाकून गडांना विद्रूप करतात. हे विद्रुपीकरण थांबवून स्वच्छतेच्या महत्त्वाचा संदेश या मामाभाच्यांनी उपक्रमातून सगळ्यांना दिला आहे.
नमस्कार मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे SANGLI जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील बाणूरगड या ठिकाणी आलेलो आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील या गडाचे नाव भोपाळगड असे होते. या गडाचे वैशिष्ट्य असे आहे की शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळातील गुप्तहेर खात्याचे जे प्रमुख होते नरवीर बहिर्जी नाईक जाधव यांचे समाधीस्थळ आहे. आम्ही येथे येऊन स्वच्छता मोहीम केलेली आहे. तसेच बहिर्जी नाईकांची समाधीबद्दल इथे थोडीशी माहिती घ्यायला गेलो त्यावेळेला आम्हाला गावातील लोकांच्याकडून अनेक प्रकारची वेगवेगळी माहिती मिळाली. खानाची छावणी ज्या वेळेला या गडाच्या भोवताली पडलेली होती त्यावेळेला बहिर्जी नाईक या छावणीमध्ये गुप्त ब हेर बनून आलेले होते माहिती काढण्यासाठी. त्यावेळेला गडाच्या दरीमध्ये असणाऱ्या दगडाच्या पाठीमागे लपलेले असताना त्यांना खानाच्या सैनिकांनी पकडले आणि त्यांना तिथे भाल्याने त्यांचा वध केला. अशी आख्यायिका जरी इथं सांगितली गेलेली असली तरी बहिर्जी नाईकांचा मृत्यू कुठे कसा झाला आणि त्यांचे पुढे काय झाले याची कोणतीही ठोस माहिती आतापर्यंत इतिहासात नोंद नाही. काही लोकांचं असंही म्हणणं आहे की बहिर्जी नाईकांना संभाजी महाराजांच्याबद्दल किंवा स्वराज्याबद्दल माहिती विचारली त्यावेळेला त्यांनी भोपाळगडाच्या वरती गेल्यानंतर सांगतो अशी माहिती सांगितली. भोपाळगडाच्या वरती आल्यानंतर त्यांनी कोणतीही कबुली दिली नाही. त्यावेळेला खानाच्या सैनिकांनी बहिर्जी नाईकांचा बहिर्जी नाईकांना ठार मारले.
असे सांगितले जाते. तसेच या समाधी स्थळाच्या पाठीमागे एक शिवकालीन मंदिर आहे. अतिशय म्हणजे शिवकाळातील समाधी आहे. शिवकाळातील तटबंदी या गडाच्या भोवती आहे. श गडाच्या थोडंसं पुढं गेलं की एक बुरुज लागतो. बुरुजाच्या पलीकडच्या बाजूला सोलापूर जिल्हा चालू होतो. म्हणजे अगदी आपण SANGLI जिल्ह्याच्या शेवटच्या टोकावर हा गड आहे. एकदा अवश्य या गडाला आणि शिवनेत्र बहिर्जी नायकांना त्यांच्या समाधी स्थळाला भेट देण्यासाठी अवश्य भेट द्या.
Bureau report, S B N Marathi, Islampur.